निसर्गाच्या विशाल पटावर जेव्हा एखादी सभ्यता आपले अस्तित्व सिद्ध करण्यासाठी धडपडत असते, तेव्हा त्या सभ्यतेच्या क्षितिजावर काही अलौकिक तारे उगवतात. हे तारे केवळ प्रकाशमान नसतात, तर ते दिशादर्शकही असतात. भारतीय लोकशाहीच्या मंदिराचा पहिला दीपस्तंभ, आधुनिक भारताच्या स्वप्नांचा द्रष्टा आणि आंतरराष्ट्रीय राजकारणात अलिप्तता नावाचा नवा मंत्र देणारे पंडित jawaharlalnehru हे याच श्रेणीतील एक महान व्यक्तिमत्व आहे. त्यांचे जीवन म्हणजे एका वसाहतवादी राष्ट्रातून प्रजासत्ताकतेकडे झालेल्या भारताच्या प्रवासाची गाथा आहे. त्यांची जयंती म्हणजेच 14 नोव्हेंबर हा केवळ एक जन्मदिवस नसून तो एका युगाचा प्रारंभ आणि एका महान वारशाचे स्मरण आहे. नमस्कार मंडळी, भारताचे पहिले पंतप्रधान पंडित jawaharlalnehru यांना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या संपूर्ण जीवन प्रवास आणि राजकीय कारकिर्दीवर प्रकाश टाकून त्यांना मानवंदना अर्पण करणार आहोत. त्यांचे वडील पंडित मोतीलाल नेहरू हे प्रसिद्ध वकील आणि स्वातंत्र्यपूर्व काळातील एक संपन्न व्यक्ती होते. नेहरूंना बालपणापासूनच उच्च शिक्षणाची आणि विचार स्वातंत्र्याची प्रेरणा घरातूनच मिळाली. त्यांनी इंग्लंडमधील हॅरो व नंतर कॅम्ब्रिज विद्यापीठात शिक्षण घेतले. पुढे त्यांनी लंडन येथील इनर टेम्पल संस्थेतून वकिलीचे शिक्षण पूर्ण केले. परंतु परदेशात शिक्षण घेत असताना त्यांच्या मनात देशभक्तीची ज्योत प्रज्वलित झाली आणि इंग्रजांच्या राजवटीखालील भारताची दयनीय स्थिती त्यांना अस्वस्थ करू लागली. नेहरू भारतात परतल्यावर त्यांनी थोड्या काळासाठी वकिली केली, परंतु ते लवकरच राजकारणात सक्रिय झाले. 1916मध्ये ते महात्मा गांधींना भेटले आणि ह्याच भेटीतून त्यांच्या जीवनाचा नवा अध्याय सुरू झाला. गांधीजींच्या अहिंसात्मक आणि सत्याग्रही विचारांनी नेहरूंच्या मनांवर खोल परिणाम झाला. ते काँग्रेस पक्षात सामील झाले आणि स्वातंत्र्य संग्रामात एक प्रमुख नेता म्हणून उदयास आले. नेहरूंचा राजकीय विचार हा मानवतावाद, समाजवाद आणि धर्मनिरपेक्षतेवर आधारित होता. त्यांना भारतातील सर्व धर्म, जाती आणि वर्ग एकत्र राहावेत असे प्रगतिशील आणि उदारमतवादी भारताचे स्वप्ने होती. स्वातंत्र्य संग्रामात त्यांनी अनेक वेळा तुरुंगवास भोगला. 1929मध्ये लाहोर अधिवेशनात त्यांनी पूर्ण स्वराज्य ही मागणी मांडली, जी पुढील काळात भारताच्या स्वातंत्र्याची दिशा ठरली. त्यांनी असंख्य जनसभातून तरुणांना प्रेरित केले. डिस्कव्हरी ऑफ इंडिया आणि ग्लिम्सेस ऑफ वर्ल्ड हिस्ट्री यासारखी त्यांची लेखनं भारताच्या बौद्धिक इतिहासातील अमूल्य ठेवा आहेत. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला आणि पंडित नेहरू हे स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान झाले. त्यांनी या जबाबदारीला राष्ट्रीय सेवेचा पवित्र धर्म मानला. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने लोकशाही, धर्मनिरपेक्षता आणि समाजवाद या तीन स्तंभांवर आधारित एक नवा संविधानिक प्रवास सुरू केला. त्यांनी भारतातील 562 संस्थानांचे एकत्रीकरण करण्याचे महान कार्य सरदार वल्लभभाई पटेल यांच्या सहकार्याने पूर्ण केले.
1949 साली भारताने स्वतःचे संविधान स्वीकारले आणि प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून उदयास आला. नेहरूंनी राज्यघटनेच्या अंमलबजावणीत आणि लोकशाही संस्थानांच्या स्थापनेत महत्त्वाची भूमिका निभावली. 1952च्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाने प्रचंड बहुमत मिळवले आणि नेहरू पुन्हा पंतप्रधान झाले. नेहरूंनी आपल्या पहिल्या कार्यकाळात भारताच्या आर्थिक, औद्योगिक आणि तांत्रिक विकासासाठी ठोस पावले उचलली. त्यांनी पंचवार्षिक योजना सुरू करून कृषी आणि उद्योग क्षेत्राचा पाया मजबूत केला. भाक्रा नांगल, हिराकूड आणि दामोदर व्हॅली अशा जलविद्युत प्रकल्पांना त्यांनी आधुनिक भारताची मंदिरे असे संबोधले. त्यांनी अणुऊर्जा, अवकाश संशोधन आणि वैज्ञानिक शिक्षणाला विशेष प्रोत्साहन दिले. भारतीय तंत्रज्ञान संस्था म्हणजेच IITs आणि भारतीय व्यवस्थापन संस्था म्हणजेच IIM स्थापून त्यांनी विज्ञानाधारित भारताची पायाभरणी केली. नेहरूंनी धर्मनिरपेक्षतेचा विचार भारताच्या आत्म्यात रुजवला. सर्व धर्मांना समान आदर देणे ही त्यांची खरी धर्मनिरपेक्षता होती. त्यांनी भारतीय लोकशाहीला धर्माधारित न करता विचाराधीन ठेवले. 1962मध्ये चीन बरोबरच्या युद्धात भारताला पराभव पत्करावा लागला. या प्रसंगाने नेहरूंना खोल जखम दिली. युद्धानंतर त्यांनी थकलेले मन आणि शरीर घेऊन राजीनामा देऊन हिमालयात निवृत्त होण्याचा विचार केला होता. पण देशाच्या जनतेचे प्रेम आणि जबाबदारीची जाणीव त्यांना थांबवून ठेवत होती. 27 मे 1964 रोजी पंडित jawaharlalnehru यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने भारताने एक द्रष्टा नेता, विचारवंत आणि राष्ट्रनिर्माता गमावला. त्यांच्या निधनानंतर 14 नोव्हेंबर हा दिवस, जो त्यांचा जन्मदिवस आहे, तो baldin म्हणून साजरा केला जातो. कारण नेहरूंना मुलांवर अत्यंत प्रेम होते. ते म्हणायचे, आजची मुले ही उद्याच्या भारताची शिल्पे आहेत. त्यांच्या प्रेमामुळेच त्यांना चाचा नेहरू हे नाव लाभले. थोडक्यात, पंडित jawaharlalnehru यांनी स्वातंत्र्यानंतरच्या भारताला आधुनिकतेची नवी ओळख दिली. त्यांच्या विचारांनी आणि कार्यांनी भारताचे भविष्य घडवले. त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या विचारांना आणि कार्याला आदरांजली वाहून भारताला अधिक प्रगत, सहिष्णू आणि वैज्ञानिक बनवण्याचा संकल्प करूया. तर मंडळी, आजच्या पुरता एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.